नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य कानसे, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, निघालेलो आहे लोणावळ्याला आई एकवीरा आईच्या दर्शनाला. बरेच दिवस आपल्या चॅनलवर सुद्धा ना व्हिडिओ वगैरे नव्हती आणि म्हटलं आज जाऊया आपण आईच्या दर्शनाला सुद्धा चाललो आहे, तर म्हटलं तुम्हाला सुद्धा दाखवतो. आता चैत्र महिना जवळ आलेला आहे आणि बऱ्याच ठिकाणावर नाही ना पालख्या ज्या आहेत ते निघालेल्या आहेत कार्ल्या डोंगरावर यायला. तर म्हटलं काय काय भाविक आहेत की ज्यांना पाययात्रेने त्यांना जमत नाही, तर म्हटलं त्यांच्यासाठी ट्रॅव्हलिंग व्हिडिओ असा हा असावा आपला. सी एस टीवरनं आपल्याला पकडायची आहे ती डेक्कन एक्सप्रेस सात वाजता जी पुण्याला जाते, तर ती पकडून आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. तर चला मित्रांनो, जास्तीत जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सो चला मित्रांनो, आता पोहोचलेलो आहे सी एस एम टीला, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. तर मित्रांनो, आता आहे नऊ नंबर प्लॅटफॉर्मला आणि तिकीट मी काढलेली आहे इकडनं लोणावळ्याची. तर seventy five rupee per person आहे आणि हा ए सी कोच आहे आणि ह्या पुढचा आहे पुढे जनरल आहे, जरा धावत धावत जातो. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळ डेक्कन एक्सप्रेस सुटेल. तर मित्रांनो, स्टेशनला उतरल्याच्या नंतरला इकडे बाहेर तुम्हाला ऑटोसुद्धा मिळतील, हे मीटरनुसार जातात. आणि इकडनं जरा बाहेर गेल्याच्या नंतरला अजून एका ठिकाणी तुम्ही ऑटो घेऊ शकता, तिकडनं शेअरिंगवरनं जाते. तर स्वतःला तुम्हाला दाखवतो कुठनं शेअरिंगवरनं घेतात, म्हणजे तुम्हाला तिकडनं ॲटलिस्ट वीस ते पंचवीस रुपये तिकीट असते. तर फायनली मित्रांनो, आता पोचलेलो आहे कार्ले फाट्यावर. कार्ले फाट्यापासून चालत सुरुवात केलेली आणि तर वीस तीस मिनिटाचा रस्ता आहे. समोर बघताय कार्ला डोंगर आहे आणि इकडनं बाजूनेच पायथ्या मंदिराच्या इकडनंच आपण वरती जाणार आहोत. तिथे रिक्षा सोडते तिथंच, तर रिक्षा घेते दीडशे रुपये आणि कार्ले फाट्यावर वीस रुपये. तर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही येऊ शकता.
तर आता तीन किलोमीटर चालत याच्यानंतर तुम्ही समोर बघताय आईचं पायथा मंदिर आहे आणि ते सुद्धा नव्याने उभारतायत. या साईडला समोर बघताय. तर आईचं आधी खालती दर्शन घेऊया आणि नंतरला मग चढायला सुरुवात करूया.
तर सो फायनली मित्रांनो आपण पोचलो आहोत कार्लेगडावर. समोर बघताय आईचं मंदिर आणि आज तर तशी गर्दी जास्तच आहे आणि आता I think जास्तच होत राहील. चैत्र महिना जो आहे तो जवळ आलेला आहे, त्याच्यामुळे इथे मोठा उत्सव असतो चैत्र महिन्यात. तर पालख्या तर खूपच येतात, इकडनं लांब लांबून पालख्या येतात, बोर्ड पण लागले सगळीकडं. तर सो चला जाऊया आतमध्ये आणि आईचं दर्शन घेऊया. तर मित्रांनो आतमध्ये ना खूप आज गर्दी आहे, आज काय माहिती, पण आज खूप गर्दी आहे.
आईच्या गाभाऱ्यात व्हिडिओ शूट करायसाठी अलाउड नव्हते, तर त्याच्यामुळे मी व्हिडिओ आतमध्ये काढली नाही. सो बाहेरनं तुम्हाला दाखवते किती गर्दी वगैरे आहे आणि बाहेरनं तुम्हाला आईचं दर्शन करून देतोय. सो आता चैत्र महिना जवळ आहे, सो त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणावरून पालख्या ज्या आहेत त्या येणार. सो त्याच्यामुळे आत्ताच भाविकांची गर्दी एवढी झाली.
तर सो चला मित्रांनो घरी निघालेलो आहे. कार्ला डोंगरावरून आता खालती उतरते आणि सो दोन तीन दिवस तर खूपच गर्दी असेल, कारण आता पालख्या ज्या आहेत ते यायला सुरुवात होतील. उद्यापासून I think पालखी सुरू होणार आहे यायला. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता टाटा बाय बाय, परत भेटू अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.